की आपल्याला विरोधी पक्ष नेत्यावर बसायचं आहे त्या खुर्चीवर.
आम्हाला काय तुम्ही लाथाडताय काय?
बरं, मी याला बोलू. बरं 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 तुम्हाला काय असं वाटतंय की माझा आवाज मी चढवू शकत नाही?
म्हणजे गृहीत नका ना धरू आम्हाला, गृहीत धरून तुम्ही करताय, हे आमचं आमचं ऑब्जेक्शन हे आहे.
ठीक आहे, तुमच्या बरं नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय चालणार नाही, काय बोलताय, काय करताय का? तुम्हालाही दिला मनाचं हे करू अशी पद्धत नाही वागण्याची. साधं ते
या राज्याची वित्त संस्था सांभाळली, त्याला तुम्ही नुसतं ऐकायला बसवलंय.
त्याला म्हणजे काय, ते काय गायडन्स देत नाहीत का सरकारला प्रत्येक बाबतीमध्ये त्यांचं? नाही नाही, हा विषय नाही आता. तुम्हाला एवढं प्रेम होतं तर त्यांना निवडून द्यायला पाहिजे होतं तुम्ही. नाही नाही, उगाच काहीतरी बोलतो, विषय काढू नका. मी असं असं हे पण ऑलरेडी बजेटचा शेवटचा दिवस आहे. आपल्याला सभागृहामध्ये विरोधी पक्षनेत्यांना भाषण करण्याच्यासाठी म्हणून आता ते उभे राहिलेले आहेत. अशा वेळेला आपण असा का मुद्दा करतोय? आता काय माहितीये का, बाहेर असा संदेश तुम्हाला जाऊ द्यायचा का परब साहेब की आपल्याला बजेटमध्ये चर्चा करण्यात इंटरेस्ट नाहीये? तर मग तुम्ही तुमचा नियम करू शकता. नियम कसला आला? तुम्ही अनेक वेळेला संसदीय कार्यमंत्री म्हणून नियम बऱ्याच वेळेला आपण ब-